Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे चांगले असताल. आणि आता मम्मी करत आहे आपल्याला काजूची भाजी, म्हणजेच काजू मस्त करायली आहे. मला तर वासानेच खावट आली आत्ताच बनायच्या आधी. आणि मिठ्ठू मला काय झालं की सकाळपासून भांडायला, कारण त्याला मी काल सोडून ट्युशनला गेलतो आणि ट्युशन आल्यावर त्याला असं धरलं होतं, मग ते रुसलाय वाटतं. तो म्हणला होता माझ्या हातावर आला पुन्हा, पण त्याला वाटू लागलं की धरून आणि म्हणून आता बघा कसं करायलाय.
भांडायला का तू?
तो भांडायला.
कुणाला भांडायला? दादाला?
दादा मला भांडायलास आपल्या दादूला. हा, हा, नाच नाच नाच.
डान्स करायचा आहे रे, डान्स डान्स. हा हा.
डान्स. गाईस, तुम्ही बघितलंच असेल किती राग व्हायला येतो. आता मग मी भेटतो तुम्हाला शाळेतून आल्यावर. अर्णव तर गेलता वॉशरूमला. तर मित्रांनो, आत्ताच आलेलो आहे शाळेतून आणि शाळेतून आल्या आल्या मिठ्ठून जे माझ्या हातावर झेप घेतलेली आहे बघा. त्याला सकाळी मी, मिठू, सकाळी मी घेतलं नव्हतं म्हणून चिडला होता.
ओ, डान्स करायला का? कर कर, बघायले मी, बघायले. हा, करा.
कॅमेरा कॅमेरा ठू, कॅमेरा ठू, ठू कॅमेरा ठू.
कॅमेरा नको का करायचा? हं? एकटीला करून दाखवायचा आहे का मला?
त्याला कळायला लगेच. मला भांडायला का तू? तर गाईज, आता पप्पांचा फोन आलता की मला ये डेपोला न्यायला. मग आता जायचंय डेपोला न्यायला. थोडस टोपी घालतो आणि अर्णव तू नाही, पिंजऱ्याकडे पण चक्कर मारायची झालेत 4-5 दिवस आणि मग पिंजऱ्याकडे चक्कर मारून बघतात की आलेला आहे का नाही, झाले म्हणजे झालाय का तो तयार. तर आता घरी आल्या आल्या मिठ्ठू बसलाय पप्पाच्या ह्याच्या खांद्यावर असं.
पदे पप्पाला पदे माय पदे.
बघा कसा पप्पी द्यायलाय.
कुठे गेलतात म्हणून विचारा येणार पण हे करायला.
पदे.
आणि काय ते पदे इकडं.
मिठू.
हम्म. दे ना.
विचारायला आहे व विचारायला आहे ते. नाही हो. तोंड तोंड इतक्या वेळा. पप्पाला कपडे काढू दे, फ्रेश होऊ दे. हा मिठू.
तर पिंजरा तर म्हणला तो झालेलाच नाही अजून, त्यानं चालूच केला नाही. आता विचार करायला.
दुसरीकडून विचारा जाऊ दे, काही नाही, ते ते लवकर देत नाही, दिसायला आहे.
दुसरी कोण म्हणायलात मग.
मिठू.
चल.
आता तुझी गरज नाही त्याला, पप्पा आलेत ना.
चल चल.
नको रे दादा.
चल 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 ना, नाही येत आता.
आता पप्पाच्या कुठं कुठं बसायचंय की काय काय नाही की. मिठू, मिठू, उतर बाळा खाली, आता उतर, चल. पप्पाच्या अंगावर जायला बघ.
दे, बघू दे.
तर काय करा, अरे पप्पाला फ्रेश व्हायचंय रे.
पपायला पपायला फ्रेश व्हायचं, पपायला फ्रेश व्हायचं.
काढतील मोबाईल.
हा, उठा हो तुम्ही पटकन, ते लगेच तुमच्याकडे येलाय बघा.
तुला कळलं ना का?
उठा तुम्ही श्रेष्ठ पप्पा, उठा तुम्ही. आता दादाकड पण गेला, अर्णव दादाकड.
नाही धरत ते, धरतंय.
नाही की मेसेज आला.
नसल.
चला.
ए तू नको, तू नको आता, तू नको आता.
मिठी मिठी.
तुम्ही बोलूच नका ना, तुमच्याकडे लगेच पळत येत ते.
तर बघा, आता मिठूला थम्सअपच्या बाटलीचं टोपण काढायचंय आता. आताच का बाबू, ते काय गेलाय? तेव का, तेव का, तेव का?
उतरण घेऊन कुठं निघालाय, कुठं निघालाय उतरण घेऊन?
हा, अरे नाही नाही,
पेरू नाही खायचा, ती बाटली घ्यायची आहे फक्त.
बाटली घ्यायची त्याला. ओय, कुठे गेल? तिकडं ते बघ, उंचीवर जाऊन काढायला.
काय करायचं, काय घ्यायचंय आता?
हा, तर ह्याच्यातच गेला. ए, चार्जर नाही, चार्जर नाही.
व्हिडिओ कुठं राहिला? कसं बघायला अजून?
तर आता दादा तर आलेला आहे बाहेर, तुम्हाला दाखवतो दादा. हो का, हो का, आला. <laughs> तर आता मिठू तर ह्या.
कुठे आहे बघ साहेब, बघ साहेब काय करायचं.
अरे बाबा,
ये क्या किया तुमने?
तर आता मी भेटतो तुम्हाला पुन्हा. किती नाचायलंय भारी.
नाच नाच नाच. हा.
तुम्ही हात नका हलवू, ते बरोबर नाचताय.
अर्णव, त्याच्या जागी तुलाच खावं. गाईज, मिठू बघा आता मध्ये हंड्यात उतरू लागला. उतर उतर, अरे.
अरे, तुझ्या केसात खेळायला पाहिजे तुला.
आता खेळायचंय त्याला केसायमध्ये. पप्पाच्या आता केसात लय छान खेळायलाय.
चल.
आणि जीव तरी द्यायलाय का बघ ना.
अरे.
किती आगाऊपणा व्हायला ह्याचा.
तुझा लय आगाऊपणा व्हायलाय बरं का मिठू. हा, चला.
दादा कशी बस बरं.
हा.
आणि जा आता गपचूप तुझ्या घरात जाऊन झोप आता.
पप्पाई पशी.
तो. आता त्यांच्या केसात बघ ना कसा खेळायलाय तू.
नाही, आताच नाही खेळत.
तू बघच एकदा केसामध्ये बघ आता कसं करतोय हा, त्यो. ते केसामध्ये बघते केस न खेळणं त्याचं. आणि अर्णवच्या केसात खेळून गेला, आता त्या पप्पाच्या केसात खेळायला.
पप्पा इकडे जास्त केस आहेत म्हणून तिथं खेळायला. नाही नाही, येत नाही.
दादा, ते काय लावायलास?
हे आता हिवाळ्यात खूप पाय हे उरलेत रे.
पाय पण?
हं.
मला वाटलं फक्त ओठ उलतात.
फोटो पण फाटले, त्याच्यासाठी ते नोव्याचं काय असते ते?
क्रीम.
ते हिरवं आलं.
नोवाचं वॅसलीन.
वॅसलीन.
तर आता जेवण हे करून मध्ये टाकलंय.
मी तर बोरो प्लस.
आणि आज मिठून खूप मस्ती केली रे, अफाट मस्ती केली है ना अर्णव? अर्णवच्या तर केस आहेत खेळू लागला.
माझ्या आणि पप्पाच्या आणि मम्मीच्या.
मी बाहेर गेलो.
माझे नाही खेळता येत कारण माझे बांधलेले असते ना.
तुझ्या नाही, जास्त पप्पाच्या खेळा.
हा, पप्पाचे केस तिकडं तिकडं झाले.
तर काही आता मस्त होटाला हे लावलंय मम्मीनं, गेट लावलेत बघा, रक्त निघालंय थोडंसं. आणि आता मी हिंदीमध्ये व्लॉग एंड करणार आहे.
मी नाही. मी.
माझी गुलाबी हिंदी बघा अर्णवची आणि माझी. तो गाईज, कसे आहात सगळे? तर तुम्ही सगळे अच्छे होंगे. तर
और हम अभी करने वाले हैं ब्लॉग का एंड.
और हम अब झोपने वाले हैं. तो वीडियो पसंद आई है तो लाइक करो, शेयर करें, कमेंट करें और वीडियो को नवीन हो तो सब्सक्राइब करें.
लाइक करें,
Thank you so much for watching.
Bye.
भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.